नरसिंहवाडी येथून मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब योजनेला हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून नरसिंहवाडी येथून प्रारंभ करण्यात आला आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून विविध योजना जाहीर केल्या असून मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या माध्यमातून कुटुंब भेट योजनेला नरसिंहवाडी येथे आजपासून शुभारंभ करण्यात आलेला आहे. सुरुवातीला शिरोळ तालुक्यातील आला जिल्हा मतदारसंघातून नरसिंहवाडी येथून या यो अभियानाचा शुभारंभ आज करण्यात आला. शिरोळ तालुक्यातील घर टू घर फिरून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक कुटुंबाला देण्यासाठी या योजनेचा शुभारंभ करण्यात आल्याची माहिती युवा सेनेचे राजकारणी राज्य कार्यकारिणी सदस्य शिवाजी जाधव, युवा सेना जिल्हाप्रमुख राकेश खोंद्रे यांनी दिली. यावेळी विविध महिला कुटुंबांची, लाडक्या बहिणींची भेट घेऊन युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी संवाद साधला. यावेळी विधानसभेचे प्रमुख सचिन पाटील, तालुका प्रमुख आकाश शिंगाडे, उपतालुका प्रमुख प्रवीण दळवी, जिल्हा संघटक दिग्विजय चव्हाण, उपजिल्हा प्रमुख आनंद अनिल क्षीरसागर, जयराज चव्हाण यांच्यासह युवा सेनेचे शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरकारच्या माध्यमातून केलेली आहे. तर शिंदे साहेबांना तुम्ही पुन्हा एकदा आशीर्वाद द्यावेत एवढी आमची इच्छा.
हे भारी शॉट मिळाला.
हो हो देणार देणार, शंभर टक्के देणार
तुम्ही रजिस्टर केलं होतं?
केलं तुम्ही केलं
त्यांना.
केलं होतं?
होतं का?
तुम्हाला आले पैसे तीन हजार?
हो, आले.
आता पुढचा हप्ता सुद्धा जमा होतोय लवकरात लवकर.
आम समाधानकारक आहे आणि त्यांचं प्रोत्साहन चांगलं आहे.
हा,
होय ना?
म्हणजे त्यांनी आतापर्यंत कुणीच केलेलं नाही महिलांसाठी.
मुख्यमंत्री
मुख्यमंत्र्यांबद्दल तुमचं मत काय?
होय, चांगलं आहे आमचं. असे म्हणजे मुख्यमंत्री महिलांसाठी.
परत एकदा मुख्यमंत्री व्हावेत का शिंदे साहेब?
हो हो होय, व्हावेत असं जरूर व्हावेत.
हो हो हो, होय होय, अशी तर आमची तर इच्छा आहे.
आशीर्वाद तर.
तुम्ही आशीर्वाद. आज वाडीत बसून आजी तुम्ही बोललात, मुख्यमंत्र्यांवर हा निरोप देतो.
तुम्हाला आमच्या बरोबर काम करायला आवडेल काय? सभा सभासद व्हाल का तुम्ही?
म्हणजे बहिणींचे सगळ्या भाऊ झाले
ताई, तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं? बरं, तुम्ही केलं होतं का रजिस्ट्रेशन? तुमचे हप्ते आले का?
आले पैसे, महिन्याचे पैसे एकदम येतील सगळे. मुख्यमंत्र्यांनी महत्वाकांक्षी योजना कमी वेळात कधीच हजार बारा हजार रुपयाची स्कीम चालू केलेली आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेच्या घरामध्ये तीन सिलेंडर मोफत देण्याची योजना आली. त्याचं पहिलं सिलेंडर आपल्याला दिवाळीत मिळते सगळ्या महिलांना. याच्या व्यतिरिक्त आनंदाचा शिधा जी योजना चालू केलेली आहे. मिनिटात एक मिनिटात क्लिअर. राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून व शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या पुढाकारानं शिवसेनेच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान या ठिकाणी राबवण्यात येते. त्या अभियानाचा हातकणंगले लोकसभा मतदारसंघातला शुभारंभ आज नृसिंहवाडीतून युवा सेनेच्या मार्फत करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट योजना ही योजना एवढ्यासाठी की महिलांचा आत्मसन्मान वाढवण्यासाठी प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये शासनाच्या वतीने जमा केले जातात. त्याचबरोबर महायुती सरकारच्या माध्यमातून घेतलेल्या विविध योजना त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी शिवसेनेचं युवा सेनेचे अभियान या ठिकाणी हाती घेण्यात आलेलं आहे. महिला भगिनींशी संवाद साधण्यासाठी, त्यांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी व आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्याबद्दल त्यांची कृतज्ञता जी आहे किंवा त्यांच्या मनात जे साहेबांना आशीर्वाद द्यायचे आहेत ते जाणून घेण्यासाठी युवा सेनेच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यातल्या प्रत्येक घराघरात हे अभियान राबवण्याच्या दृष्टीनं त्याची आज सुरुवात या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भामध्ये आम्ही प्रत्येक घरा घरा घर घरामध्ये जाऊन प्रत्येक महिलेला भेटून या योजनेच्या संदर्भामधील आम्ही जे काही त्यांचे रिव्ह्यूज आहेत, म्हणजे त्यांचे काही मागण्या असतील अजून काही, आणि त्याच्या जे योगदान आत्ता जे लाडक्या बहीण योजनेसंदर्भात जे हप्ते ज्यांना वेळेवर मिळाले त्यांचं काही त्यांच्यामध्ये काही त्यांचे मत मतांतर असतील ते आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न घरोघरी जाऊन घरोघरी जाऊन करणार आहोत. तसंच या योजनेचा लाभ सर्वांनी घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. नमस्कार.
कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी एवढ्या म्हणजे तळागाळातल्या बहिणींचा विचार केलेला नव्हता. त्या बहिणींच्या एवढ्या म्हणजे मदतीतनं त्यांच्या मुलांचं वगैरे सगळ्यांचं कल्याण होईल, चांगलं होईल. त्यांच्या योजना भरपूर चांगल्या आहेत आणि आम्हाला त्यांच्याबद्दल भरपूर समाधानकारक वाटतंय आणि त्यांच्याशी आमचा भरघोस पाठिंबा आहे. असेच मुख्यमंत्री त्यांनी प- स- सतत राहावेत हीच आमची म्हणजे अ, इच्छा आहे. आणि लाडक्या बहिणीचं पण आत्तापर्यंत कुणीच एवढ्या बहिणींचा विचार केलेला नव्हता. स्वतः नवरा पण आपला कधी म्हणजे बायकोला काही पैशाचा विचार केला नाही, एवढा त्यांनी खोल विचार मोठा केला आहे, हे फार समाधानकारक वाटते.